भीम मानवंदना की शुरू करेंगे, शुरू कर.
जय भीम जय भीम नाम की जय हे. संविधान देश लिखिता रामजी पिता सकपाल गुणात तेजस चौदा ज्ञान सागरा वंदन तुझला चरणी नमवितो माता. तव समजगिया हक्क सुख काढिया दिला जाये भ्रष्ट मनुला. जय भीम तारक तुम हो बुद्ध धम्म देयक जीवना. जय हे बुद्ध हे भीम हे जय जय भीम बुद्ध हे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के सगळ्यांनी खाली बसून.
जय. जय. जय.
शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, माता भीमाई, माता रमाई, धम्मनायक सम्राट अशोक या महापुरुषांना माझा त्रिवार पंचांग प्रणाम. त्याचप्रमाणे आज भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं घेण्यात येणारी दर रविवारची वंदना आज जनक आपलं अलंकार पार्क या ठिकाणी संकल्प संघर्ष महिला मंडळ यांच्या वतीनं साजरी होत आहे. तेव्हा या ठिकाणी जमलेले सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी तसेच सर्व संघर्ष महिला मंडळाच्या कार्यकर्त्या, त्याचप्रमाणे वार्डामधील सर्व बौद्ध उपासक उपासिका, सानबाल बालिका या सर्वांना माझा मैत्रीपूर्वक जय भीम. वंदनेला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी माझ्यासोबत सामुदायिकरित्या त्रिशरण पंचशिला ग्रहण करायचं आहे. तेव्हा सर्वांनी माझ्यासोबत सामुदायिकरित्या त्रिशरण पंचशिला ग्रहण करावं. अरहं सम्मा संबुद्धो
भगवा बुद्धं
भगवंतं अभिवादे.
एका स्वरात.
स्वाकातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu.